अरे खरं आपण
हॅलो फ्रेंड्स, मी आहे नविदा सावंत आणि आज आलेले आहे मी खूप दिवसांनी
इंग्लिश का म्हणजे
तिकडून तिकडून जा.
आली आहे शेतावर माझ्या. आणि बघू शकता ही आमची खलाटी आहे. काय बोलतात खलाटी.
हा
तलाठी.
हा तलाठी आमचा ह्या गावचा. हा बघ,
किती पुढं
ते बघू शकता किती जण आहेत. खुशी, प्राप्ती, चिंतन,
ते पुढे धाव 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 मार पुढे, तुझी व्हिडिओ करतो.
लांबून घे, लांबून घे थोडंसं. ते पुढे चालू दे, ते दिसले पाहिजे पुढे, अख्खे अख्खे दिसले पाहिजे.
ते जातच आहे.
आम्ही कोंबडा काढलेला आहे, आता संध्याकाळी जाऊन चिकन बनवायचं.
पाऊस ॲक्च्युली पाऊस जास्त असल्यामुळे आता दिसत आहेत शेतीची कापणी झाली ती, नाहीतर पूर्ण सुकलेलं असतं इथे, गवत सुद्धा नसतं. हे पावसामुळे आहेत गवत, नाही तर या टायमाला गवत नसतं इथे.
अरे बाद झाले, पुढे आहेत, चल पुढे.
पाणी आहे ना अजून त्यामध्ये.
पावसामुळे पावसामुळे
खुशी काय काढते तू? काय काढते इकडे बघ. ऐ
काय बोलते?
काय काढलंयस?
कोंबडा.
कोंबडा. कुठे जायचं आपण? शेतावर. हा खाऊ घेतलायस तू मला ना? हे बघ
मी जायला एकटा पार्टी इकडनं.
मला पाहिजे मला.
भाताचे हे हे केलेत ना, उगलेत ना, हे पूर्ण शेत सुकतात.
ए, चिंतन काय स्वाती काकूंना फोन कर.
ते तिला सांभाळा, तिला सांभाळा.
चल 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 पटापट पटापट चल माझ्यासोबत फास्ट.
नाव नाव सगळं दाखवून तुझं नाव टाकतो.
मला शेतावर शेत दाखव. आपलं शेत कुठे आहे माहिती आहे तुला? मग चल फास्ट पटापट. आईला चहा नाही घेतलास तू?
अरे इथे कुठे नाही मिळत ना आपल्याला आता
अरे <laughs> ते हे थोडीच टपरी टाकले.
वरती
इथे टपरी नाही, इथे सगळं हे आहे.
त्यांचं शेत खाडीत आहे. चला आपण जाऊया.
कोणा घरात चालेल नाही नाही दोन्ही साईडला पाहिजे.
नाही परत कर.
हा मग तुम्ही पुढे पुढे एकदम येऊ नका,
मग असतेच ते असते. बिटू थांब, बिटू थांब.
सरळ जायचं आहे ना
हा
अरे कशाला तिला बसवली? हा एक
थंडा देऊ ये ना, खाऊ पाहिजे. ती ती रे त्यात तिकडे जाऊन काय माहिती ना, ड्रोन निघून जातो, मग आपण खात नाही काय.
काय तुला डाल आवडते ना?
बाबू?
ठीक आहे,
हा तुला मोराचं पीस.
दाखव.
हा मला कोंबडा दे,
वाव बोल वा. कोंबडा दे दिला.
आपण कोंबडा काढूया.
हा धर, हा बघ, हा धर. हा मस्त आहे तो.
हा धर.
हा बाई इथे
ये दादा रे, खा कोण
आता जा नको आता.
मला आता कोंबडा दे.
हा धर.
ये नाही तुला आता काय पाहिजे खायला?
नको,
हा दे दीदीला, तू दे तुझ्या हाताने दे.
Thank you. दे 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 पटकन.
हा मोबाईल.
त्या लहानपणाच्या आठवणी, कोंबडा.
सगळं माझंच लावलं होते. दीदी, तू मला कसं दिलं?
हा हे पण सगळं काढते मी.
नको. चल बाबू, पुढे चांगले आता शी झाले.
किती काढणार?
चल. हा ब, हा ब घे.
हे पुढे चांगले आहेत, चल. मस्त आहे. तिकडे पुढे.
हा ब मी काढला. हा ब, हा इथे बघ किती आहेत.
हे धर.
अरे अजून किती पुढे बघ किती आहेत त्याच्या पुढे डबल आहे तिथे पुढे.
किती घेतलं आमच्याकडे?
चल चल चल, इथून पुढे चल. चल चल
घेतलं.
चल चल पुढे ना.
तुला म्हणणार
काय करत नाही.
ही कसली फुलं चिंतन, ह्याला पण काहीतरी बोलतात. ही पण आपली पहिले काढायचं ना काटेरी फुलं.
हा,
नाही माहिती.
हे अबोली सारखे.
खाल्लं
बाबू चल पुढे, आहेत अजून भरपूर. त्याची काय भाजी बनवायची आहे?
चला फायनली मी पोहोचली आता आमच्या शेतावर. हा आहे, हा शेत का लावत नाहीये, त्याच्यामुळे ओसाडच आहे. इकडे पण थोडं ओसाड आहे. आणि बघू शकता इथे हा गवत पूर्ण माणूस दिसणार नाही एवढं उंच असतो.
हो घालू होल.
आणि हे बघा आम्ही
दे, मी घालून देते तुला.
मला समजलं एक वर एक फ्री आहे म्हणून दोन
बालपणीच्या आठवणी.
नाही,
हा कोंबडा आहे,
टाकला.
दे माझ्या हातात.
म्हणजे जे बांधावर पावसाळ्यात उगतं ना ते सगळं गवत आहे.
मला समजलं एक वर एक फ्री म्हणून दोन टाकला.
तिला आणलेलं मग तिने बाजार घातला, तुला कसं चांगलं मिळाला तुला.
चव दे राहून दे.
आणि चिखल पावसाळ्यात इतकं असतं, हे बघू शकतो तुम्ही, पायाचे ठसे दिसत आहेत.
तुला येतो
बाबू काय खातेस? कोंबडा.
जेली.
आणि ती बघा आई, ही काय उडाला.
बापरे, हे शेत एकदम हे झालंय. काय
आहे ना चिंतन?
काय पडलं? जेली?
हा ड्रोनच भेटलं.
म्हणजे इथेच असेल कुठे जरी पडलं असेल.
हे ड्रोनच आहे आपल्यात.
हा
दाखव.
ते साईडला लावलं ना, पात्यांना लावलं पुढे मी.
हा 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 हा
ते इथे भेटलं, इथे इथे
कुठे भेटला?
दाखवा.
कुठे भेटला?
हा
हेच लावलं गाडी.
मग कुठे कुठे भेटला? कुठे भेटला? कुठे भेटला?
इथे भेटलं.
मजा.
मग तो उचलला असेल लोकांनी.
कुठे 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 भेटलं? कुठे भेटलं
इकडे भरपूर जण गेले असेल, घेतला असेल याने.
उचलला उचलला उचलला
पण उपयोग काय त्याचा उचलून?
बाबू? काय खाल्लास? आपला द्रोण कुठे उडाला?
हो,
कुठे उडाला सांग. डोळ्यात घाण जाईल. इकडे बघ, इथे इथे इथे.
काय किती घेतलीस?
उचलला तिथे.
मी
इथे भेटला म्हणजे इथे कुठे पडला
मला घेतलेला आहे
म्हणजे तो
हे बघ, हे बघ,
ते बघ तुझं.
आपण गेल्यानंतर पडला असेल तो.
मी तुला दुसरे पण गोळा करून देते. हे बघ, हे बघ, हे बघ,
हे माझं आहे.
चला चला चला.
हे बघ, हे बघ, देते मी तुला.
ते बघ प्राप्तीकडे.
हे बघ,
तू तू पकड, दीदीकडून घे. मी पकड, तुझा फोटो काढते.
हे बघ देते.
हा ना, सगळं घेऊन घे देते.
हा देते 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 देते.
हे बघ तुला देते.
हा आता खुशी रडायला लागली. हा
हे बघ, मी बनवून देते तुला, बनवून. हे बघ.
कशी रडते बघा खुशी. ही तिथे
चल असं तू अशी बघ, अशी उभी राहा.
बघू, इकडे बघू,
असं पण पाहिजे.
ते नको, ते शी आहे, ते खराब झालंय, सुकलंय ते, ह्याच्यात नाही आहे.
इकडे बघू, इकडे बघ.
बघ आता फोटो काढते बघ.
मस्त थोबाड.
बघ हे इकडं बघ.
दीदी तूच काढ फोटो, दीदी तूच काढ फोटो.
हा
भेटला? पुरं आमचं शेत आहे आणि आई तो मासे पकडायला चाललाय. ही आई एकटीच काम करते शेताचं, कारण की पावसामुळे सगळं भात खाली चिपकला होता, त्याच्यामुळे अण्णांनी अर्धा कट केलेला आणि अर्धा तसंच आहे. आता ते बिचारी करते, बघू शकता. आणि खायला आणलंय फक्त.
दोघं होतो.
आणि ह्या साईडला पण हे घे, हे घे, हे पकड.
तिकडे चालली.
हा इथूनच जाते.
दाखव तुला आमचं शेत. भात जास्त ना सर्दी होईल, थोडासाच होता.
चाळीत पुरा हे तर गेलंय चाळीचा भाग आई.
हा कुठला
आता हाच फक्त राहिलाय ना कोपरा,
तो एक आहे तो बघ.
तिकडे पण आहे.
पुढं आहे.
हा पूर्ण चिकटलाय भात.
सगळं आताच झालंय ना म्हणून.
आता पाय जात आहेत खाली.
ते बघ किती पाहिजे आता.
बापरे, मग तू चाळी कधी कापशील? ह्याच्यात पण परत भात आलाय रुजून.
चालेल तर तू कापील का यो झाला यो झाला
रुजलेला भात आलाय ना ह्याच्यात परत. हे काय
परत भात आलाय तो सगळा कापायला पाहिजे. म्हणून थांबली पाणी सुकला जरासा ना.
बघू शकता पावसामुळे किती नुकसान झालंय. आणि ह्यात मासे आहेत वाटते, कारण की ते हे दिसतंय.
गदूल दिसतंय ना, पण ती मारायला पाहिजे काढून. कापला की तेवढा काढायला पाहिजे वरती. कसलं भेटते
कटलं भेटतील.
पण बारको बारको
जामच चिकटलाय भात.
म्हणून ते टाईम होते ना काढायला. या
ते चिकटून काढायचं का चिकटलेलं काढायचं म्हणजे लय हे.
इथं पडला.
नीट हात घाला. त्याला मासे दिसलेत ना तिथे, तो पकडायचा कसा विचार करते.
आता सध्या नको या करू. काय आहे मासाई माहिती आहे त्याला ते.
तिला माहिती आहेत.
मी त्या दिवशीच बघितलं. म्हणजे पाणी एखाद्या तसा तसा ते
ते बोलतोय सुकला तर भेटणार नाहीत ते मासे.
नाही भेट चिवटे की पावटीला इथून करू.
दीदी.
काय झालं? काय देते
खाऊ खाते ते दाखव.
मला? दे खाऊ दे.
ए दीदीला दे.
माझ्याच दादाने दिलंय ना, दे ना. पडशील, खादाड बोकड आहे, पडशील.
तिथे माती भरपूर आहे.
नाही, आईला माहिती आहे तिकडे मास.
नाही चिखलामध्ये पाणी नाही, पाणी नाही, एवढं पाणी आहे. चिखलात आहे, चिखलात आहे. एवढे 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 एवढे.
पावटी लाई मग ते काळे टाकू असतील बघितलं बघ.
हा दाखवते
<laughs>
हा तुम्ही येऊ दे, येऊ दे आधी पहिले. आता दिसत नाही बघ, गायब झाले.
ते हालताना हे होते.
तू कुठे करतेस बघ, आणि तुझा कुठे कॅमेरा आहे? हा
याच्यातनं काय निघाला चल बाहेर.
हा ते बघ हात
हा किती आहेत ते?
काटे फेकू. हे बघ, हा बा हा बा बा.
तो मोठा मोठा आहे ना. <laughs>
नको ते. अरे शी होती ती, शी होती.
ते कटले वगैरे असेल रे छोटे छोटे.
तेच ना.
हे बघ
जीजू जा तिला एक काठी
हा
ते तिथे पण आहे, तिकडे पण आहे. ते बघ
कसली
बबडी का असेल.
तेजस,
हा
अरे गप, तुला डोलावूनच मारते केला.
तू तिथे जरी उभा राहिलास ना त्या कडेला तरी तिकडे मासे येतात.
हा
ते बघ तिथे.
मागे बघ मग.
हे काय आहे?
खूप.
त्याला कसली फळ आहेत ती?
अरे ती रानटी भेंडी आहेत, काहीतरी बोलतात त्याला.
एवढी बस
आहेत रे मासे आहेत.
आहेत ना, खूप आहेत. हे ते पहिल्यांदा दिसले मला असे एवढ्या बारीक याच्यामध्ये.
तिथे पण आहेत. ते उडाला. हे बाहेर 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 आला.
हा बाहेर आला तो, बाहेर येतो जमिनीवर येतो, सुक्यावर आणि परत
हा तो बघ, तो
हा सॉरी बोल, हाणून दे.
जातो.
बघ, तो बघ, तो बघ तिकडे कॉर्नरला. तू तिथे जरी उभा राहिलास ना,
सॉरी बोल, हाणून दे, हाणून दे.
तो तो अलगच भेटेल रे.
सॉरी बोल, सॉरी बोल बाई, हाणून दे.
पाय वर नाही गेले, हे नाही ना केले
हे काय ही पण तुटली.
ती मारली तरी फेकली मी.
अच्छा अच्छा ठीक आहे. चल बाबू या दुसरी. हे बसले
आणि तुला
ती नाही येत ते, ते रानट हे आहे.
जेवायला. हे सगळं संपले, खाऊ सगळं
तू दीदीला यायला हाय करायचा,
हे बघ,
संपला,
हाय कर, हाय हाय
हाय
हे बघ,
कर, हाय कर, हाय कर.
खाऊ सगळं संपला.
हाय हे बघ,
दीदीला सांग काय करते मी, काय करतेस तू?
कुठे आहे?
दीदीला दाखव काय करतेस तू.
हे बघ याच्या जवळ आहे. हे बघ, हे बघ,
एक पिशवी पाहिजे होती
पा.
दादा ते काय तर धरून जा पडते ती.
हा धलूनला दीदी, दीदी बघ काय करते दीदी.
मोठी. बाबडी खाऊ कुठे
खाऊ याच्या जवळ आहे.
दीदीला सांग मी काय करते इथं.
कुठे आहे
तू काय करते सांग दीदीला.
हा बसला.
चिंतन खाऊ
हा
हा बघ, तो बघ खाऊ.
दीदी.
कुठं आहे?
ती काय पिशवी.
अरे कुठे
सॉरी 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 सॉरी.
बबडी? असला हा डब्बा
<laughs>
अरे पाय घातलाय मी.
खाऊ नको मला, पिशवी पाहिजे होती.
असं
आता मासे पकडूनच राहणार.
खाऊ
मच्छी पकडायची आहेत आपण.
हे वाटून घेऊन आलास
आणि दाखवायला एक पार्ट भेटला म्हणून.
मला तरी भेटेल नक्की.
गेला नेला रस्त्यावर पडला म्हणजे नेला.
नाही पण तो तिकडेच कुठे मिळाला असेल, येताना इकडनं कोणतरी गेला असेल असं टाकत टाकत काहीतरी.
बोट कापड सोड नाही तर नको सोड बोट कापड
हा
बोट कापल.
तुझं. बोट नाही कापायचा. बोट
काय कापल?
ती बघ, दीदी बघ बोलते काय कापल तिला सांग,
इकडे बघ.
का खाल्ला म्हणून नको आता.
तिला सांग काय कापल, सांग तिला काय कापल,
ते एका साईडला गाडून ठेव, पिशवी घे तुला.
काय कापल माझ्या बोट कापल.
नाही आई आली तर ते नाही
जोरात बोल,
आणि बोट
तुला जा उठ.
नको,
कापड,
अजून जोरात बोल.
पण असे कसे भेटतील?
बोट कापल
पाणीच नाही त्यामध्ये, चिखल आहे बोलतोस बरोबर.
आणि ती तुला घे बोट काप.
चिखलामध्ये ते तुटणार ना.
ती मला घेत आणि ती मस्त लगेच.
अरे या भाई, हे बघ, हे बघ, या भाईने हे पण नाही काढलं तू आतलं.
सॉरी.
काय बबडी ना खरंच.
<laughs>
एवढी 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 एवढी.
चला चला घरी आता.
नाही नाही, मी डायरेक्ट टोपी घातली. तिने खालचा कवर काढला फक्त.
हा ये लवकर, इकडे बघ, इकडे इकडे.
म्हटलं माहिती आता उचलून घेतो. अरे चप्पल नाही पाय तिच्या. मग ये.
<laughs> काय पोरगी आहे. बाबू, हे कोंबडे काढत चल, कोंबडे काढत चल.